आज मी बनवणार आहे गरमागरम कुरकुरीत आणि रसरशीत अशी घरच्या घरीच जिलेबी. ही बघा जिलेबी, ही घरीच बनवली आहे मी आणि याला जास्त काही मेहनतसुद्धा लागत नाही आणि जास्त काही सामानसुद्धा लागत नाही. झटपट होणारी गरमागरम कुरकुरीत अशी जिलेबी आपल्या घरीच तयार करूया. सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही जिलेबी करून दाखवणार आहे. पहिल्यांदा जरी आपण करत असलो तरीसुद्धा आपण ही पटकन जिलेबी तयार करू शकतो. तर मी हे एक कप मैदा घेतला आहे, मैदा चाळून घेतला आहे. एक कप पूर्ण भरून मैदा घ्यायचा आहे. हा एक चमचा म्हणजे एक टेबलस्पून मी बेसन घेतला आहे आणि त्यामध्ये मी हे चवीनुसार म्हणजे दोन चिमूटभर मीठ घालून घेतलं आहे. आता हे मीठ, बेसन आणि मैदा मी हाताने एकत्र करून घेतलं आहे सर्व छान असं. हे मिक्स केलं की मीठ सर्व मैद्याला लागून जातं, मीठ आणि बेसन. आता हे झाल्यानंतर मी एक चमचा तूप घालून घेतलं आहे. हे तूप घातल्यानंतर पुन्हा हाताने हे मिक्स करायचं आहे, म्हणजे तूप आहे ते सर्व बेसन आणि मैद्याला लावून घ्यायचं आहे. जसं आपण मोहन करतो त्याप्रमाणेच करून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिट मैद्यामध्ये तूप चांगलं चोळून घेतल्यानंतर त्यामध्ये आता हे मी चार चमचे आंबट दही घेतलं आहे. म्हणजे हे बघा, हा टेबलस्पून मी दाखवण्यासाठी दाखवला आहे तुम्हाला. हे चार चमचे भरून मी आंबट दही घेतलं आहे. हे दही घातल्यानंतर मी ह्या विस्करने हे मिक्स करून घेतलं आहे, म्हणजे दही सर्व मैदा आणि बेसन आहे हे ते मिक्स होऊन जाईल. हे पहिलं आपल्याला सावकाश सावकाशच असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा अर्धा कप मी पाणी घेतलं आहे. हे पाणी एकदाच घालायचं नाही आहे, थोडं थोडं करून हळूहळू असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्या गुठल्या तयार होतील, त्यासाठी आपल्याला भरपूर म्हणजे दहा ते पंधरा मिनटं हे आपल्याला मिक्स करत राहावं लागतं. हे बघा, असं थोडं थोडं करून मी तीन वेळा हे पाणी वापरलं आहे त्यामध्ये. आता हे असं पाणी घालून चांगलं जोर काढून आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामधल्या गुठल्या सर्व काढून घ्यायच्या आहे. पहिला पाणी घातल्यानंतर सर्व एकत्र गोळा होतो, नंतर थोडं थोडं करून असं पातळ पातळ होत जाईल. आता हे बाकीचं पाणी उरलं होतं ते सुद्धा मी त्यामध्ये घालून घेतलं आहे आणि सर्व मिक्स करून घेते. बघा, त्यामध्ये थोडे थोडे अशा गुठल्या दिसत आहेत. आता हे एका डायरेक्शनमध्येच फिरवत राहायचं आहे. आता ह्या विस्करमध्ये हे सर्व पीठ चिकटून बसलं होतं म्हणून मी हे सुरीने काढून घेतलं आहे आणि आता मी एक चमचा घेऊन हे मिक्स करून घेणार आहे. हा बघा, असा एक चमचा घ्यायचा आहे. चमच्याने चांगलं हे आपल्याला बॅटर घोटून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामधल्या सर्व गुठल्या काढायच्या आहे. बघा, त्यामध्ये आता थोड्या थोड्या गुठल्या दिसत आहेत. हे पूर्ण मिश्रण तयार होईपर्यंत दहा ते पंधरा मिनिटे लागतात. आता हे मी झाकून एका साईडला म्हणजे साधारण पंधरा मिनिटं हे साईडला ठेवते.
आता जिलेबीसाठी लागणारा मी पाक तयार करून घेते आहे. एका भांड्यामध्ये मी दीड कप साखर घेतली आहे. तुम्ही वाटीने घ्या, वाटीने घेतलात तरीसुद्धा चालेल. आता हे पाऊण कप मी पाणी घालून घेतलं आहे. दीड कप साखर आणि पाऊण कप पाणी हे मी आता गॅसवर ठेवून गॅस चालू केला. आता गॅस पहिला आपल्याला फुलच ठेवायचा आहे कारण लवकर होईल. चमच्याने हे असं ढवळत राहायचं आहे म्हणजे साखर आपली लवकर त्यामध्ये विरघळून जाईल आणि पाक पण लवकर तयार होईल. हे बघा, आता थोडं थोडं आपल्याला साईडने उकळी आल्यासारखी दिसते आहे. आता त्यामध्ये हा अर्धा लिंबूचा रस घातला आहे म्हणजे जी काही गहाण असेल ती निघून जाते. पाक आपला चांगला सर्व बाजूने शिजतोय बघा. आता त्यामध्ये मी हे दोन चमचा केशर आणि वेलचीचं सिरप घातलं आहे. हे आमच्या इथे बाजारामध्ये रेडीमेडच सिरप भेटतं. तर दोन चमचा मी हे केशर आणि वेलचीचे सिरप घातले आहे आणि त्याचा थोडा कलर कमी वाटतोय म्हणून थोडासा खाण्याचा कलर मी घालून घेते आहे. आता त्यामध्ये मी पिवळा कलर घालून घेतला आहे पाव चमचा. हा पिवळा कलर घातल्याने जिलेबीला पण कलर चांगला येतो पिवळा असा. हा बघा, आपला पाक होत आला आहे, आता घट्ट थोडा होत चालला आहे. आता हा मी बोटाने चेक करते म्हणजे आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. हा बघा, थोडा आपल्याला दिसतोय, मी जवळ करून तुम्हाला दाखवते, थोडी थोडी तार येते आहे. हा अशा प्रकारे पाक शिजल्यानंतर मी पुन्हा एक मिनिट फुल गॅसवरती शिजवून घेतला. हा बघा, आता आपला हा पाक तयार आहे. पाक पूर्ण तयार व्हायला आठ ते दहा मिनटं लागतात. आता हा गॅस मी बंद करून साईडला ठेवला. हे बघा, हे बॅटर मी घेतलं आता जिलेबीचं. बघा, ह्याला थोडे थोडे असे बुडबुडे आलेले आहेत, म्हणजे फुगे आलेले दिसत आहेत. आता त्यामध्ये मी पाव चमचा खाण्याचा सोडा घालून घेतला आणि दोन चिमूटभर बेकिंग पावडर घालून घेतली. हे सर्व टाकून आता हे मिश्रण एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. पहिलं हे मिश्रण हलक्या हलक्या हातानेच फिरवून घ्यायचं आहे. चांगलं हे मिश्रण आपल्याला फिरवून घ्यायचं आहे म्हणजे त्यामध्ये बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा चांगला त्या बॅटरमध्ये लागेल. म्हणजे बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडरच्या गुठल्या कुठे त्या बॅटरमध्ये राहणार नाहीत. हे बघा, असं आपलं बॅटर तयार आहे. तर आता आपल्याला प्रश्न पडला असेल की आपण आता घरी जिलेबी कशी तयार करायची. हे बघा, ह्या अशा पायपिंग बॅग भेटतात बाजारामध्ये. ही अशी मी पायपिंग बॅग घेतली आहे. हे एक रिकामं ग्लास घ्यायचा आहे, त्यामध्ये ही अशी बॅग लावून घ्यायची आणि मग हे सर्व बॅटर आहे ते मी एकदाच ओतून घेतलं आहे त्या पिशवीमध्ये. हे असं सर्व बॅटर मी ह्या ग्लासमध्ये म्हणजे त्या पायपिंग बॅगमध्ये ओतून घेतलं आहे. हे बॅटर तयार करतानाच मी गॅसवरती तेल गरम करत ठेवलं आहे. तुम्ही तुपामध्ये जरी जिलेबी तयार केली तरी पण चालेल. तुपाच्या जिलेबीची खूप छान चव लागते. बघा, हे बॅटर मी सर्व ओतून घेतलं आहे.
आता हे बॅटर सर्व त्या पिशवीमध्ये ओतून घेतल्यानंतर आपल्याला कोन तयार करायचा आहे. म्हणजे जसं आपण मेहंदीचा कोन जसा आपला दिसतो त्याप्रमाणे आता ह्या पिशवीमध्ये बघा, ही अशी पिशवी वरपर्यंत पकडायची आणि वरून चांगलं आपण हे असं फिरवून घ्यायचं आहे त्याला घट्ट. आणि पाहिजे तर वरती गाठ मारायची, नाही तर रबरने बांधून घेतलं तरी चालेल. आता हे गॅसवरती तेल ठेवलेलं आपलं गरम झालं आहे बघा चांगलं. मध्यम गॅसवरती तेल गरम करून घ्यायचं आहे. आता ह्या कोनाचं मी टोक कापून घेते बघा, मी त्या पिशवीचं मी टोक कापून घेतलं आहे कैचीने. आता हे कैचीने कापल्यानंतर थोडं थोडं असं बॅटर आपण वरून दाबत जायचं आहे आणि एका साईडलाच ह्या जिलेबी घालायच्या नाही, म्हणजे त्या चिकटतात. थोडं थोडं अंतर सोडून घालायचं आहे. पहिल्यांदाच असेल तरी आपल्याला हे जमणार नाही लगेच. हे बघा, अशा ह्या जिलेबी एका मिनिटाच्या आतमध्येच वरती येतात. साधारण जिलेबी भाजायला दोन मिनिटच लागतात. मध्यम गॅसवरती ह्या जिलेबी भाजून घ्यायच्या आहेत. हे बघा, ह्या अशा जिलेबी घालून घ्यायच्या. ह्या छोट्या आकाराच्या जिलेबी घातल्या आहेत म्हणून मी जास्त घातल्या. आता ह्या एक मिनिटभर अशा आपल्या जिलेबी तेलामध्ये राहिल्या आहेत. ह्या आता वर आल्यानंतर अशा दुसऱ्या मिनिटाला आपण ह्या फिरवून घ्यायच्या. जास्त कडक करायच्या नाही आहेत, दोन मिनिटं बस होतात फक्त फ्राय करण्यासाठी. आणि ह्या पातळ जिलेबी आहेत म्हणून लवकरच भाजतात. हे बघा, अशा मी एकदा पलट. आता ह्या आपल्या जिलेबी काढायचा टाईम होईल, त्याच्या अगोदर मी बाजूचा गॅस पेटवते. म्हणजे पाक थोडा आपला कोमट झाला आहे. आपल्याला पाक कोमटपेक्षा थोडा गरम पाहिजे आहे, म्हणजे पाकात टाकल्या टाकल्या जिलेबी चांगला पाक खेचून घेईल आणि मग आपण पटकन एका मिनिटाच्या आतमध्ये त्या जिलेबी बाहेर काढून घ्यायच्या आहेत. जास्त वेळ का आपण त्यामध्ये ठेवल्या तर त्या एकदम चिकट आणि नरम पडतात, कारण पाक जास्त खेचून घेतात. ह्या बघा, अशा मी एका साईडला जिलेबी काढते आणि एका साईडला मी पाकामध्ये तशाच टाकते आहे. आपल्याला ह्या टायमिंगला हात फास्ट चालवायचा आहे. तेल चांगलं निथळून घ्यायचं आहे. आता ह्या मी सर्व जिलेब्या काढून त्या पाकामध्ये घातल्या आहे. गॅस एकदम स्लो ठेवला आहे पाकाखालचा. ह्या बघा, ह्या आता जिलेब्या मी पाकामध्ये मिक्स करून घेते, म्हणजे उलटवून पालटवून घेतल्या. एक मिनिटाच्या आतमध्येच आपल्याला हे काम करून घ्यायचं आहे. जास्तीत जास्त अर्धा मिनिटच आपल्याला ह्या पाकामध्ये आपल्याला ह्या जिलेब्या ठेवून काढायच्या आहेत. बघा, ह्या पटकन अशा फिरवायच्या आणि काढून घ्यायच्या. आता ह्या जिलेब्या मी दोन्ही साईडने पाकामध्ये बुडवून घेतल्या आणि आता ह्या ताटामध्ये काढून घेते. ह्या पहिल्या जिलेब्या मी एकदम छोट्या छोट्या केल्या होत्या. आता पाक चांगला गरम झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. एकदम पण कडकडीत असा गरम करायचा नाही आहे, नाहीतर मग जिलेब्या एकदम नरम नरम होतात. आता ह्या सर्व जिलेब्या मी काढून घेते आहे ताटामध्ये.
त्या जिलेब्या ह्या छोट्या छोट्या झाल्या होत्या म्हणून मी पुन्हा त्या पिशवीचं टोक थोडं जास्त कापलं आणि मग थोड्या मोठ्या म्हणजे जाड साईजच्या मी जिलेब्या तयार केल्या. ह्या बघा, ह्या जिलेब्या जाड्या आणि मोठ्या साईजच्या होत्या म्हणून एका टायमिंगला चार ते पाचच बसत होत्या. आणि हा जिलेबी तळताना आपल्याला कढई किंवा खोल असं भांडं कुठचं घ्यायचं नाही आहे. सपाट तळाचं जे भांडं असेल म्हणजे पॅन असतो त्याप्रमाणेच आपल्याला घ्यायचं आहे आणि त्या पॅनमध्ये ह्या तळून घ्यायच्या आहेत जिलेब्या. पहिल्या एकदम छोट्या जिलेब्या झाल्या होत्या म्हणून मी तुम्हाला दाखवण्यासाठी पुन्हा ह्या मोठ्यावाल्या जिलेब्या तयार करून दाखवल्या. ह्या जिलेब्या भाजायला फक्त दोन मिनिटच लागतात. दोन मिनिटाच्या आतमध्येच आपल्याला ह्या जिलेब्या काढून घ्यायच्या तेलातून, नाहीतर जास्त वेळ ठेवला तर जास्त कडक होतात त्या. बघा, त्याचा कलरसुद्धा बदलायला द्यायचा नाही जास्त. अशा जिलेब्या तयार झाल्या की लगेचच गरम गरम पाकामध्ये घालायच्या आणि अर्ध्या मिनिटाच्या आतमध्ये आपल्याला पाकामधून काढून घ्यायच्या आहेत. जास्त वेळ पाकामध्ये जिलेबी ठेवली तर पाक भरपूर असा खेचून घेतात त्या जिलेब्या आणि जिलेबी नरम पण पडू शकते. जर का माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर तयार आहे आपल्या झटपट कुरकुरीत आणि रसरशीत गरमागरम अशा जिलेब्या.